प्रभू रामचंद्राला असणार हरणाच्या मागा लागला, हरणा चुकीत चुकीत असणार गंगेच्या काठावर नेलं आणि नेल्यानंतर भगवान प्रभू रामचंद्रानं लक्ष लक्षणा केली, बाण सोडला, त्या हरणाला त्या ठिकाणी मारलं. हे लक्ष्मणा, हे सीते धाव. ही कहाणी आवाज ऐकला माता सीतेनं लक्ष्मणाला त्या ठिकाणी असणार लहाना तीर. मग त्या ठिकाणी मयानं बोलल्या का, जे बोलायचं नाही ते असणार टाकून बोलल्या, टोचून बोलल्या आणि लक्ष्मणाला रामाच्या मदतीसाठी असणार पाठवलं, काढून दिलं. पुढं
रावण यवनी कपटे कारी हारली जानकी सुंदरी जटावी धावला झडकरी त्यासी मारी रावण.
जड करी. मग असणार राजा रावणाने इकडे विचार केला, मामानं कार्य पूर्ण केलंय, राम असणार हरणाच्या मागे गेलाय, लक्ष्मणाला माता सीतेनं काढून दिलंय. मग चौदा चौकड्याचा राजा रावण महाराज त्या ठिकाणी काय झाला, ऐश्वर संपन्न असा असणारा राजा भिकारी झाला. भिकारी जोळी काका भिक्षा ते माते म्हणून असणार दाराला येऊन त्या ठिकाणी असणार भिक्षा मागितली आणि माता सीतेचं राजा रावणानं हरण केलं. काय केलं?
रामाला धावनी तवा जटावी होता प्रांत कर्मान करून त्याचे उदाहरण पुढे आपण चालिला.
ज्ञान बाबा श्रुती श्रीमंताला सांगू लागलेले लागलीच असणार. इकडे प्रभू रामचंद्र भ्राता लक्ष्मण धावण्यासाठी गेले आणि इकडे जटायू असणार त्या ठिकाणी आला. आल्यानंतर माता सीता बी त्या ठिकाणी नाही, कोणीच नाही. मग त्या ठिकाणी जटायू असणार काय करू लागला,
हाता पाया विन मोदळा कबंद गिळावे आला रामे निज बाणे चेंदिला पाठविला वैकुंठा.
तसंच असणार हा गंधर्व असणार त्या ठिकाणी हाता पायाने असणार पायाने असणार मोधळा होता, त्याचा बी असणार उद्धार त्या ठिकाणी प्रभू रामचंद्रानं केला. पुढं काय केलं?
पंपा तिरी महावीर आम्ही भेटलो वानर स्वामी निमाला रामचंद्र भागे थोर आमुचे.
हो मग पंपा सरोवराच्या ठिकाणी असणार त्या ठिकाणी असणारा राजा सुग्रीव हनुमंत बाबा नळनीळ जांबवंत सर्वजण त्या ठिकाणी एकत्रित अवस्थेत आले आणि भगवान प्रभू रामचंद्र त्याला त्यांना असणार त्या ठिकाणी मिळलं, म्हणजे त्यांच्या असणाऱ्या कार्यासाठी आम्ही त्यांच्याकडे असणार आलो.
वाली सुग्रीवा वैर भारी दारा राज हिरुनी धडकरी आमा घालोनी बाहेरी राज करी किष्किंधे.
हो मग त्या पंपा सरोवराच्या ठिकाणी राजा सुग्रीवाची सर्वाची भेट झाली आणि भेट झाल्यानंतर त्या ठिकाणी असणारे एकूण एकाला विचारलं, मग जसे राम तसे राजा सुग्रीव.
झालं का झालं का झालं का यायचं? किती राहिला वया वया किती झाला?
भगवान रामचंद्र स्वतःची कांता त्या ठिकाणी हरवून बसला, तसाच राजा सुग्रीव याची कांता असणार कुण वाळीने त्या ठिकाणी हरवली. मग दोघं सारखे. मग त्या ठिकाणी असणार घरानं एकूण एकाला सांगितलं आणि प्रभू रामचंद्रानं वाळीचा वध केला आणि सुग्रीवाला किष्किंधेचं राज्य दिलं. पुढं काय केलं?
शरणालो रामासी रामे पुढविले आमासी मारून वाळीसी सुग्रीवासी तापिले.
मग भगवान रामचंद्रा संग सख्यत्व केलं, मित्रत्व केलं आणि भगवान रामचंद्रानं त्या ठिकाणी असणार खऱ्यानं का नाही, मग त्या ठिकाणी काहीतरी असणार कपट केलं, कार्य करून भगवान रामचंद्रानं त्या ठिकाणी वाळीची समाप्ती केली. पुढे काय केलं?
वाली सुत युवराजा करुणी सीता सुधीचा काज जड करी पाठविला वाजा संगते मज दिदले.
काजा सांगा ते मज दिले. मग त्या असणाऱ्या वाळीचा त्या ठिकाणी वध केला आणि भगवान रामचंद्रानं मला त्यांच्या सोबत दिलं.
सीता सुधी आणली तेही मग दिदले लवलाई कपी सैना चालवी पायी दोही भाई रघुराजा.
मग त्याचा संग सख्यत्व केलं भगवान रामचंद्राच्या सान्निध्यात. तिथे अठरा पद्म बांधणाचा वाट दोन्ही बाजूला त्या ठिकाणी महाराज रथावाले रथाकड, घोड्यावाले घोड्याकड, ज्याला ज्याला त्या ठिकाणी जे जे सिंहासन होते तशा तशा योगानं त्या ठिकाणी चालू लागले आणि मध्यभागी प्रभू रामचंद्र चालू लागलेले आहे.
बिभीषणासी कवी रावणासी न मानितो त्याच्या वचनासी लातानो नित्यासी तो आला रामा पासी शरण.
त्या वचनाची नित्यासी लहान बाबा कृत्य श्रीमंताला सांगू लागलेले. राजा रावणानं माता सीतेचं हरण केलं, ज्यांना बिभीषण असणार त्या ठिकाणी बंधू राजा रावणाला शिकवू लागले, दादा दादा हे दादा हरण करणं या ठिकाणी असणार खरं नाही, हे आपल्याला सोबत नाही. पण महाराज ज्याच्या नशिबात जे लिहिलेलं असते त्याच्या बापाच्या बापाला चुकत नाही. मग तसं हे पुढचं काम करायचं होतं म्हणून राजा रावणानं माता सीतेचं हरण केलं आणि हरण करून त्या समज घालायला गेला, समज बसली नाही. मग काय केलं? मग बिभीषणाला हाताला धरलं, लाता घातल्या, हाताला धरून एसीच्या बाहेर काढून दिलं. पुढे काय झालं?
वानर सैना परमित हाती पर्वत झेलित सागरी घालीत त्यावरीत हेच सेतू बांधिला.
हो, हे सर्व वानर गण त्या ठिकाणी असणारे पर्वत असणारे आणू लागलेले. जसे की महाराज लहान लेकरं आईने असणारे चेंडू हातात देवान चेंडू त्या ठिकाणी जसं खेळते तर बॅट बॉल आणि चेंडू, तसं हे वानर त्या ठिकाणी पर्वत हातामध्ये झेलू लागले, चालू लागले.
करोनिला लंका लाग वानर परवेशले दुर्ग अंगी लावून वस्तू सेवेग आणि जाळिला.
हो, मग सर्व असणारे दगड आणले, सेतू बंधनाचं कार्य झालं, लंकेत आले आणि लंकेत आल्यावर येशीतून मध्ये आतमध्ये प्रवेश केला.
होते, हुडे होते, गोपुरे होते, जिकडे बघाव तिकडं सर्व असणार वानरच वानर त्या ठिकाणी वळंगलेले दिसू लागले. पुढे काय दिसू लागलं?
पुंडलिका वरद हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम प्रभु रामचंद्र भगवान की जय, मारुत हनुमान की जय.
कालिंदाबाई कोरडे वाचक, चला सूचक तेच राहते.
जाऊ दे जाऊ दे, देवा
उजळणार आहे.
उजळत काय व्हायचं आपलं? उजळत उजळत.
इतकं संख्या शेतात.
आवाज तर ते तुम्ही मी संयोजक आता.
कुठं कुठं म्हणणार, असं करणार, कवर करणार?
सविस्तर सगळं वर्णन नाही करायचं.
वहीच जाती आणि ते कुठलं तरी मागं.
ते लोकांनाच कळायला पाहिजे की हो आपापलं.
बरं, साडेचार वाजे.
तुम्ही म्हणायचं ना हो, जरा थोडं विनंती.
किती दोनदा पुकारलं होतं.
दोन शब्दात, दोन शब्दात.
हा, मग ते
थोडं सार सार घ्या.
समय ओळखा ना तुम्ही.
मुद्दा घ्यायचा आणि चालत राहायचं.
आपापलं पटवा.
नाही.
बरं, आता आपली जोड
किती वय महाराज?
आता सांग, आता होऊ ना आता.
होय, पंचावन्न ही जोड झाली बसवा.
दोन दहा दहा वयाचे काढू द्या ना माणसं, ऐका ना, दोन दहा दहा वयाचे काढू रामकृष्ण.
कोण आहे? ते गेला घरी कुठं इथं?
पुंडलिक वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम प्रभु रामचंद्र भगवान की जय. ओवी नंबर सांगा भाऊ.
सत्तावीसवी.
हे जोड काढून टाकायची.
श्रीराम दीन दयाळ, श्रीराम सोय स्नेहाळ, श्रीराम कृपा कल्याळ प्रणात पाळ श्रीराम. कुठे गेले? सव्वीस का?
राक्षस सैन्य.
हं?
राक्षस सैन्य म्हणून.
सव्वीस ही सत्तावीस.
घ्या एक माग मोड काय काय.
राक्षस सैन्य बहुसाल मरता, कृपा उपजली भगवंता, एकाची अनेक जाळीता. राक्षस सैन्य बहुसाल मारता, कृपा उपजली भगवंता, एकाची अपराधाता लोका समजता केवी मारू.